नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं श्री वैद्यनाथ गणेश महोत्सव एकोणीसाव्या वर्षात पदार्पण करतात एकोणीस वर्षाच्या या नाथ प्रतिष्ठानचे आपण सर्वजण नाथ प्रतिष्ठानच्या वाट या वाटचालीचे साक्षीदार अनेक मान्यवर कलाकार या परळी नगरीमध्ये प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये आपण आणले पण आज आपल्या सर्वांचे सर्वांचं म्हणल्यापेक्षा ज्यांना एका नावाने आज संबंध जगभर ज्यांना ओळखलं रश्मिका वंदना त्या रश्मिका वंदना राहिल्या नाही त्या संबंध राष्ट्राचं क्रश राहिल्यात म्हणजे इट इज नॅशनल क्रशन आच्या या कला रश्मिका मंदरा इथं आलेल्या आहेत थोड्या वेळात कृती सनोन पण इथं येतात त्याच्यामुळं त्या दोघी निघून गेल्यानंतर आमची इथं काही गरज राहील असं वाटत नाही गेली एकोणीस वर्ष ज्या नात प्रतिष्ठानला आज एक आगळं वेगळं सामाजिक साहित्य कला क्रीडा याच्यामध्ये अनेक सहकार्याने आपला जीव पणाला लावून आज हे नाथ प्रतिष्ठान उभं केलं आजपर्यंत ज्यांचं ज्यांचं या प्रतिष्ठान प्रतिष्ठानमध्ये योगदान आहे त्या सर्वांचे मी एकोणीसाव्या वर्षात पदार्पण करत असताना मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो त्यांचे अभिनंदन करतो मला माहित होत मी वाल्मिकांना सहित माझ्या सर्व सहकार्यांसोबत चर्चा केली की या श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या अगोदरच एक तीन महिन्यापूर्वी या या सर्व तारकांना आपण ठिकाणी मानधन देऊन येण्याचा आग्रह धरला त्यांचा तारीख निश्चित केली या तारका निश्चित झाल्याने आपलं दुर्दैवानं चार दिवसापासून पाऊस या ठिकाणी पडला आणि अशा भयंकर आज या श्रीनाथ वैद्यनाथ गणेश महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या परळी वैद्यनातील माय मावल्या अतिशय उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भाऊ आणि वडीलधारी मंडळी सुद्धा उपस्थित आहेत मी आपल्या सर्वांच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो अगोदरच मी कृषी मंत्री आहे त्यामुळं कृषी मंत्री म्हणल्यानंतर या कृषी मंत्र्याच्या पाचवीला एक गोष्ट कुजलेली आहे पाऊस जास्त झाला शिवाय कृषी मंत्र्यालाच खावं लागतात ला पाऊस कमी पडला उचक्या कृषी मंत्र्यालाच लागतात ला आणि अतिवृष्टी झाली मग उचक्याही लागतात आणि पोटही दुखतो आणि अशा भयंकर चार दिवसापूर्वीच्या परिस्थितीत मी माध्यमाच्या माध्यमातून आज जे नाथ प्रतिष्ठान होणारी श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवावरती टीका करतात त्या सर्व टीकाकरांना मला एकच उत्तर द्यायचं आहे अरे हीच ते नाथ प्रतिष्ठान ज्या नाथ प्रतिष्ठान गरीबातल्या गरीब शेतकऱ्याची अनाथ शेतकऱ्याची अनाथ आईची बावीसशे मुलीच कन्यादान करायचं भाग्य नाथ प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून मला मिळालं आपल्या प्रतिस्थांनी केलं का नाही हो का नाही 2018 ला ज्या वेळेस आपल्याकड दुष्काळ आला पैला पाणी नव्हतं पाणी नसताना आमचा प्रत्येक नगरसेवक सहकारी तुमच्या दरवाजाला खटखटत लावून तुम्हाला पाणी पाडायचं काम करत होता का नाही लागण झाल्यानंतर ज्या ज्या पेशंटला ची गरज होती त्या ज्या पेशंटला नात प्रतिष्ठाननी फुकट रेमडेसिवीर दिला नाही एवढंच नाही जो कोविडचा पेशंट हॉस्पिटल जेवण रात्रीच जेवण सुद्धा घेऊन त्या कोविडच्या पेशंटला भेटायला येत होते हे कदी हे कधीही विसरता येणार नाही सामाजिक पण या सामाजिक नाथ प्रतिष्ठानच्या कामाला असा काय गणपतीत आमचा श्री वैद्यनाथ महोत्सव आला की पहिली टीका असते की ह्या कृषी मंत्र्याला लाजलं पाहिजे लाज वाटली पाहिजे मी वेगळ्या भाषेत नाही शुद्ध भाषेत बोलायचा प्रयत्न करतो की एवढ्या नर्तकीला इथं येऊन नाचवतो बाबा तुझ्या का पोटात दुखता ठिकाणी दाखवली तर ते कला तुम्ही त्या कलेला शिवू देऊ नका था। जर धनंजय मुंडे वाईट असेल तर तुम्हाला अधिकार आहे धनंजय मुंडेला शिवी द्यायचा पण एक जर आमची भगणी इथं आपली कला वाटवत असेल तर त्या कलाकाराला नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला कोणीही दिला नाही हे आवर्जून आणि ठासून मी या ठिकाणी सांगतो त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा नाही गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आणि अभूतपूर्व कार्यक्रम अरे या कार्यक्रमात सुद्धा नाथ प्रतिष्ठान सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण केलेला आहे या वर्षी अल्ताफ राजा असेल अजीज नादाचे नातू असतील हे दोघ या देशात नाहीत परदेशात नाहीत म्हणून कव्वालीचा का कार्यक्रम घेता आला नाही पण लावणी भीमगीता पर्यंत आणि नाटका पासून चला हाऊ चला हवा येऊ द्या पासून सर्वच्या सर्व अर नाही नाही इस बार बारिका जी अजय अतुल दुसरी बार यहाँ पे कॉन्सर्ट करना है।